अमोल लांडगे, तसं तुझ्या त्यांना मी सांगू शकतो की तो आता तुमचा लाडका सहकारी झालेला. एकेकाळी तो माझा लाडका सहकारी होता.
बिनकामाचं सरकार जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या,
पण एक आहे, हे मला मान्य करावं लागेल
बिनकामाचं सरकार जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या, आता वंचित बहुजन येऊ द्या.
की अमोल आमच्याकडे जेव्हा होता तेव्हाही तो
बिनकामाचं सरकार जाऊ द्या, आता वंचित बहुजन येऊ द्या.
चांगलाच होता, पण आता अमोलला जी धार प्राप्त झालेली आहे, विचार असणं वेगळं आणि विचाराला धार असणं वेगळं. अमोलला आमच्या बरोबर जेव्हा होता तेव्हा विचारी तो होताच, पण आता त्या विचाराला जी धार आली आहे, कदाचित आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं सानिध्य, आपलं सानिध्य
मोठं संकट देशावर, कोरोनाचा लई हो कहर, नोटबंदी आणली बर, जीएसटी वाढलाय कर.
आणि अमोल लांडगेंना माझी अशी आता विनंती असेल
मोठं संकट देशावर, कोरोनाचा लई हो कहर, नोटबंदी आणली बर, जीएसटी वाढलाय कर.
की आपल्याकडं एखादं अवजार असतं,
बोल माझा हा ध्यानात राहू द्या, बोल माझा हा ध्यानात राहू द्या, आता वंचित बहुजन येऊ द्या.
ते धारधार असतं, पण एखाद्या दुसऱ्या अवजाराला जर धारधार करायचं असेल तर ज्या अवजाराला धार आहे त्याच्यानं त्या दुसऱ्या अवजाराला तासावं लागेल.
हा बोल माझा हा ध्यानात राहू द्या, आता वंचित बहुजन येऊ द्या.
आणि म्हणून काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी ही वैचारिक धार धारधार ठरेल ही देखील अपेक्षा या निमित्तानं मी करू इच्छितो. खरं म्हणजे आपण सगळ्यांनी आता हे सुजात आंबेडकर जी यांना सांगितलं पाहिजे
सरकारची बाधाही चाल, केलं भारताला कंगाल, झाले गरिबांचे लई हाल, नेते सरकारी मालामाल.
की वंचित बहुजन आघाडीचे त्यांचे सारे उमेदवार आपण बहुमतानं निवडून देणार.
सरकारची बाधाही चाल, केलं भारताला कंगाल, झाले गरिबांचे लई हाल, नेते सरकारी मालामाल.
आमचा स्ट्राईक रेट हा नाईन्टी पर्सेंट असेल, पण तुमचा स्ट्राईक रेट हा हंड्रेड पर्सेंट.
तोल विरोधकांना देऊ द्या, तोल विरोधकांना देऊ द्या, आता वंचित बहुजन येऊ द्या.
आणि खरं म्हणजे काल त्यांनी काही घोषणा केल्या आणि काँग्रेस वंचित बहुजन आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही त्या नमूद काल रात्रीच केल्या.
तोल विरोधकांना देऊ द्या, आता वंचित बहुजन येऊ द्या.
तेव्हा तो जाहीरनामा देखील एका दुसऱ्या दिवशी आपण तो प्रसिद्ध करू. लातूरमध्ये नालंदा बुद्ध विहार हे एकमेव असं बुद्ध विहार आहे
सिलेंडरचा वाढला भाव, पेट्रोल शंभर रुपये राव, जो तो ऐकून ठेवतो नाव, तुम्ही सांगा कसं हो
जिथे उत्तम कार्य गेली अनेक वर्ष सुरू आहे. या बुद्ध विहाराला कधी काहीही कमी पडू दिलेलं नाही.
सिलेंडरचा वाढला भाव, पेट्रोल शंभर रुपये राव, जो तो ऐकून ठेवतोय नाव, तुम्ही सांगा कसं हो जगाव.
खरं म्हणजे आज मला आठवण होते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांची, कारण त्यांच्याच मंजूर केलेल्या निधीतून हे बुद्ध विहार या ठिकाणी आपण साकारलो होतो.
महागाईला बंधन लावू द्या, महागाईला बंधन लावू द्या. आता.